कर्तव्य, दानत, प्रेम, जिद्द आणि माया. पाच मित्र जमले हे एकदा सहजच गप्पा माराया. विषयातून विषय वाढत गेले अन लागले सगळेच विचार कराया. कष्टाने मिळवतोय पै पैका, सांभाळतो घर, राहतो आनंदात, चाहिए और क्या. मनात होती पण हुरहुर, प्रत्येकास होती जाण, ऋणी आहोत समाजाचे, अस्वस्थ करी स्वाभिमान. प्रेम म्हणे आपल्या मुलांवर सरस्वती असे प्रसन्न, पण मिळते का हो सगळ्याच मुलांना चांगले शिक्षण, चांगले अन्न? कर्तव्य विचारी आपल्या पाल्यास मिळती उत्तम संस्कार, पण शक्य आहे का सगळ्याच पालकास बनणे असे जबाबदार? आपल्या मुलामुलींना समान संधी विचार करी माया, गरिबाघरच्या पोरींवर आहे का परमेश्वराची हीच छाया? दानत सांगतो, आमच्याकडे तर दरवर्षी नवीन दप्तर, दप्तर सोडा पेन्सिलही नाही. शेतकऱ्याच्या पोराची किती असेल वाट खडतर? चार डोकी जमली की चर्चा सगळेच करती, पांगली सारी मंडळी की कृती मात्र विसरती. करून दाखवू आपण हे, समजा हवा तर हट्ट, दृढ निश्चयाने अखेर पेटून उठली जिद्द. पडतील खूप कष्ट, येतील बहु अडथळे, पण देणे लागतो समाजाचे, विचार हाच मनी रुळे. चिमुकल्यांच्या मुखी आणाया हसू, एकमेका देऊ अशीच साथ, पाचही मित्र उठले हे धरून हाती हात. दिशा दाखवा आम्हास मनोभावे केले नमन, कौल दिला देवाने अन स्थापन झाले सक्षम. तर मंडळी, अशाच जिद्दीने आणि आत्मविश्वासाने एक मे दोन हजार एकोणीस रोजी आम्ही पाच मित्रांनी सक्षम फाउंडेशनची स्थापना केली. आधी हेमलकसा व नंतर गोऱ्हे आणि कर्जत येथील जिल्हा परिषद शाळांच्या विद्यार्थ्यांना संपूर्ण शालेय साहित्य पोचवण्याचा हा आमचा पहिला उपक्रम यशस्वी ठरला आणि नंतर मात्र आम्ही मागे वळून पाहिले नाही. आज सक्षम फाउंडेशनचा पाचवा वर्धापन दिन. गेल्या पाच वर्षात आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त उपक्रम हाती घेऊ शकलो आणि इतर बऱ्याच मित्रांच्या सहकार्यामुळे ते यशस्वीपणे पारही पाडू शकलो. कधी आमच्या टीमलाच छान छान कल्पना सुचत गेल्या तर कधी शाळेतल्या मुलांनी देखील सुचविल्या. एकदा अशाच एका दुर्गम भागात जिल्हा परिषद शाळेमधल्या मुलींशी संवाद साधताना त्यांना आम्ही विचारलं की तुम्हा सगळ्यांना संपूर्ण शालेय साहित्य दिले तर आवडेल का? नाहीतर असं करू, तुम्हाला काय आवडेल ते सांगा, त्याप्रमाणे बघूया.
तेव्हा त्या मुलींमधली एक धिटुकली पटकन म्हणाली, "सर, आम्हाला शौचालय बांधून द्याल का? " पुढे म्हणाली, "सर, दप्तर नसलं तर आम्ही शाळेत पिशव्या आणू शकतो, पण शौचालय नाही म्हणून अनेक मुली, विशेषतः सातवी आठवीमधल्या ताया शाळेत येतच नाहीत. खूप वेळा दांड्या मारतात. " हे ऐकून मात्र मन थोडेसे अस्वस्थ झाले. तेव्हा जाणवलं की ह्या मुलांना मदत करायची म्हणजे वरवर दप्तरं, वह्या वाटल्या की झाले समाजकार्य असे नाहीये. इकडे सुरुवात गमभनपासूनच आहे. शौचालयासारख्या मूलभूत गरजा देखील इथे सहजासहजी उपलब्ध नाहीत. शैक्षणिक गुणवत्ता वाढवायची असल्यास मूलभूत सुविधा असायलाच हव्यात व त्या पुरविण्याचा आम्ही सर्वतोपरी प्रयत्न केला. म्हणूनच गोऱ्हे, मानकुलीपाडा व माणगाव येथे शौचालये बांधून दिली. या प्रसंगाआधी गोऱ्हे, कर्जत, सफाळे, जव्हार, सुरगाणा, कोल्हापूर यादववाडी, विक्रमगड, ऐने या आणि अशा अनेक गावातील जवळजवळ पंचवीसशे पेक्षा जास्त विद्यार्थी आणि त्यांच्या शिक्षकांना सक्षमचे सहकार्य मिळाले होते. कोविड काळात ग्रामीण भागातील मुलांच्या शिक्षणात खंड पडू नये म्हणून त्यांना ऑनलाईन शिक्षणासाठी स्मार्टफोन्स, टॅब्स आणि मोबाईल डेटा पुरविला. वैद्यकीय सेवा, साहित्य आणि औषधेही रुग्णालयांना पुरवण्यात आली. शाळा आणि विद्यार्थीच नव्हे तर वैद्यकीय क्षेत्रातही जमेल तशी आणि तेवढी मदत आम्हाला करता आली. टाटा मेमोरियल कॅन्सर हॉस्पिटल येथील रुग्णांच्या आणि त्यांची दिवसरात्र काळजी घेणाऱ्या त्यांच्या नातेवाईकांच्या जेवणाची सोय करण्यासही हातभार लावता आला. याव्यतिरिक्त मानसिक आजार व ताणतणाव याबाबत जागरूकता निर्माण व्हावी म्हणून कार्यशाळांचे आयोजन देखील केले. आर्थिकदृष्ट्या दुर्बळ असणाऱ्या मानसिक रुग्णांसाठी रिहॅब सेंटरमध्ये त्यांच्या उपचारांची व्यवस्था केली. सक्षम वेलनेस अंतर्गत मानसिक व भावनिक स्वास्थ्याच्या दृष्टीने देखील आमचे कार्य चालूच आहे. नुकतेच आमच्या क्लस्टर्समधल्या एका जिल्हा परिषद शाळेच्या जीर्णोद्धाराचे काम आम्ही हाती घेतले आहे. या शाळेला बिनभिंतींची शाळा असे म्हणता येईल. इथे झाडाखाली बाकडी टाकूनच मुलांचे वर्ग चालतात. या शाळेसाठी संपूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर तयार करण्याचे काम हाती घेतले आहे. फळा, कपाटे अशा मूलभूत गोष्टी असलेले वर्ग, शौचालय व स्मार्ट क्लासरूम्स या सगळ्यांनी सुसज्ज अशी शाळा आम्हाला तयार करायची आहे. पनवेल जिल्ह्यात एक अण्णासाहेब सहस्त्रबुद्धे शाळा आहे. मुलांनी वाचन करावे म्हणून क्रिएटिव्ह स्पेस असलेले एक सुसज्ज ग्रंथालय त्या शाळेत सक्षमने बांधून दिले. आम्ही आजवर अनेक चांगल्या सेवाभावी संस्थांना देखील भेटी दिल्या आणि त्यांचे कार्य समजून घेतले. त्यांच्याकडूनही आम्हाला खूप काही शिकायला मिळाले. या संपूर्ण प्रवासात अनेक उत्तुंग व्यक्तिमत्व आमच्याबरोबर जोडली गेली. Doctor Anand Nadkarni, Ramesh Pansare sir, Shri Raju Kendre ही त्यातलीच काही.
आजच्या या वर्धापन दिनी सक्षमने केलेल्या कामांची यादी अशीच वाढत राहो आणि अजून कैक चांगले उपक्रम आमच्या हातून पार पडो असा आशीर्वाद आम्हाला द्यावा हीच तुमच्या सर्वांकडे आणि ईश्वरचरणी आमची मनोभावे प्रार्थना. तुम्हा सर्वांचे प्रेम व सदिच्छा आम्हाला नेहमी मिळत राहोत. धन्यवाद.